माहिती नसल्यामुळे खऱ्या अर्थाने आपल्याला व्यवसायामध्ये पाऊल टाकता येत नाही. या महत्त्वाच्या बाबीवर ते आज या ठिकाणी महिला मंडळाच्या वतीने हा प्रबोधनाचा कार्यक्रम, व्यवसाय मार्गदर्शनाचा कार्यक्रम आहे. मी आपल्या सर्वांना या निमित्ताने हा कार्यक्रम किती महत्त्वाचा आहे, उपस्थिती जरी कमी असली, आमच्या महिला मंडळाच्या सरचिटणीस दीपिका आग्रे मॅडम म्हणाल्या की उपस्थिती जरी कमी असली तरी आज जो उद्देश आहे कार्यक्रमाचा तो उद्देश उपस्थितीपैकी पाच महिलांनी जरी सफल करण्यासाठी पाऊल टाकलं तरी ते समाधान या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांना मिळणार आहे, आम्हाला सर्वांना मिळणार आहे. हे फार महत्वाचं आहे, मोठं आहे. आणि म्हणून तुम्हा सर्वांना मी ज्या ज्या आज महिला वर्ग या कार्यक्रमाला उपस्थित आहे त्या त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि पुढील कार्यक्रमाला अधिक वेळ न दवडता मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी, जय शाजीदा.
धन्यवाद सर. त्यानंतर कुणबी युवक मंडळाचे अध्यक्ष माननीय माधव कांबळे सर यांना मी विनंती करीन आपणही दोन मिनिटात आम्हाला मार्गदर्शन करावं.
विचार मंचावरती सर्व उपस्थित आणि सभागृहात बसलेले सगळे मा मायमाऊली आणि
पुढे घ्या सर, थोडं पुढे या.
मायमाऊली आणि सर्व आमचे कार्यकर्ते, या ठिकाणी क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. विचार मंचावरती मार्गदर्शक जयेशजी रणदिवे साहेब, प्रतीक्षा कालप निवाते मॅडम, माधुरीजी निर्मळ आणि आमच्या संघाचे सरसेनापती ज्यांच्याकडे बघून आम्ही सगळेजण आता वाटचाल करतोय अशी आमची वणी साहेब, आणि ज्यांच्यासाठी खास टाळ्या वाजवा, तुम्हा आम्हाला एकत्र करण्यासाठी ज्यांनी मला वाटतं गेले पंधरा दिवस तरी केले अशा आगरे मॅडम आपण सर्व सहकारी. मी कोणी मार्गदर्शन नाही पण माझे विचार दोन मिनिटात व्यक्त करतो, कारण कारण असं म्हणतात की कंटाळतात लोक यांची भाषणं ऐकून. तर महात्मा फुल्यांचं फक्त एक सांगतो की आम्हाला गाव गावी आई आणि बाबा पण आजी पण बोलायची की जास्त मस्ती केलीस तर मिरचीची धुरी देईल. म्हणजे मिरचीची धुरी मिरचीची धुरी सारखी का बोलते? आज तुम्ही गावाला जे लोक राहिले ते ऐकले असतील की मुलगी असो मुलगा असो हे वाक्य नेहमी बोलायचे असे, जास्त मस्ती केलंस तर मिरचीची धुरी देईल. जेव्हा त्यांचं गुलामगिरी पुस्तक वाचलं आम्ही तेव्हा मला कळलं की हे लोक का बोलायचे मिरचीची धुरी देईल. तर आपल्या या कुणबी समाजातल्या लोकांना खरोखरच मिरचीची धुरी देत होते. आणि मिरचीची धुरी कोण द्यायचे की वर्षभर आपले लोक राब राब राबायचे, कोकण पट्ट्यामध्ये एकच पीक येतं, पावसावर ते अवलंबून असतं आणि सर्व जमनी ह्या काही ठराविक उच्चवर्णीयांच्या ताब्यात असायच्या.
पण ते नंतर कट कसं करायचं, संपवायचं कसं?
आणि जर त्या मक्ता दिला नाही, जर तो तो जर शेतकऱ्याला दिला नाही तर ह्या लोकांना घरी येऊन उलटे टांगून ते मिरचीची जुडी द्यायचे.
अच्छा अच्छा, बॅक यायचं काय? खतम सेव्ह. बॅक यायचं, ते आपोआप हे होतं, अपलोड होतं.
आणि महात्मा फुलेंनी शेतकऱ्यांचा असूडमध्ये पण लिहिलंय आणि गुलामगिरी पण लिहिलंय. मी माझ्या भगिनींना विनंती करेन की शेतकऱ्यांचा असूड आणि गुलामगिरी ही दोन पुस्तकं एकदा सोळा सोमवारची सोळा सोमवार करताना ही पोथी बाजूला ठेवा, गुरुवार करताना ही पोथी बाजूला ठेवा आणि ही पुस्तकं वाचा. खऱ्या अर्थाने तुम्हाला कळेल की आपण कोण होतो. थोडा इतिहास प्रेरणा देतो, इतिहास लढण्याचं बळ देतो, इतिहास संघर्ष करायला शिकवतो, इतिहास जगण्याची दिशा देतो. जो इतिहास विसरतो तो इतिहास जमावतो. म्हणून इतिहास जाणून घ्यायची गरज आहे. महात्मा फुलांनी ते शिकवलंय. आणि पुन्हा एक आपली आई म्हणायची, मुलीला पण म्हणायची, मुलाला पण म्हणायची, बाबा मी नाही शिकली तर तू तरी शिक. आता पण म्हणते, आताही म्हणते ती, अरे आमच्या वाट्याला शिक्षण नाही आलं तू तरी शिक. ते पण महात्मा फुलांनी सांगितलंय की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. मग तुमच्या हातात जर पाठ्यपुस्तक आलं नाही तर तुम्ही जनावराप्रमाणे आहे आणि तुम्ही गुलामगिरीची जगणं जगायला मुश्किल असे महात्मा फुलेंनी शिक्षणातून दिलं. म्हणून आमची माय माऊली, आमची आई म्हणायची, कालही म्हणते, आजही म्हणते आणि उद्याही म्हणेला, बाय मी नाही शिकली नाही तू तरी शिक. महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी आपल्यासाठी खूप कष्ट केले. आता आपलं जे जीवन आहे ते खूप फास्ट झालेलं आहे आणि इतिहास जर वाचायला समजायला शिकला तर आपल्याला खूप कंटाळा येतो. आता फुले नावाचा चित्रपट येतो आणि फुले नावाच्या चित्रपटाला बघा काही ठराविक लोकांनी विरोध केला. का विरोध केलाय तो पिक्चर कळल्यानंतर बघेल. म्हणून महात्मा फुले जाणून घ्यायला पाहिजे. महात्मा फुलेंच्या चळवळीमध्ये साहेब आपली इकडची जी मंडळी आहे ही मला वाटतं त्या चळवळीमध्ये इथे बाबासाहेबांना जाऊन भेटले आणि त्याच्यानंतर संघाची निर्मिती झाली असं जे जाणकार सांगतात. म्हणजे इथे सुद्धा आपल्याला चळवळ.